श्रावणातील शुक्रवारी जिवंतिकाचे पूजन कसे करावे? तर उद्या म्हणजेच नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी आहे श्रावणातील पहिला शुक्रवार. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी, त्याला यश कीर्ती मिळावी यासाठी, तसेच त्याच्या आयुष्यामध्ये कोणतंही दुःख संकट येऊ नये यासाठी जिवंतिकाचे पूजन करायचे असते. जिवतीचे पूजन तुम्हाला श्रावण महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी करायचे आहे. तसेच प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला शक्य असेल तर उपवासही करावा. तर यासाठी नागपंचमीसाठी आपण जो नाग नरसोबाचा फोटो आणतो त्याचीच पूजा करायची असते. तुम्ही या फोटोमध्ये पाहिलं असेल तर सर्वात वरच्या भागामध्ये नरसिंह आणि श्रीकृष्णासह कालिया नाग दिसेल, जे की पंचमीच्या पूजेसाठी आहेत. आणि मधल्या भागामध्ये जरा जिवंतिका दिसतात, त्यांची तुम्हाला मुलांसाठी पूजा करायची असते. कारण जरा जिवंतिका ही लहान मुलांची देवी आहे. लहान मुलांचं प्रत्येक संकटापासून संरक्षण व्हावं यासाठी ही पूजा आहे. ही पूजा तुम्हाला संध्याकाळी करायची आहे. त्यासाठी फोटोतील जरा जिवंतिका यांना हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून घ्यायची आहेत. तसेच उद्या नागपंचमी आहे तर आपण या फोटोला आघाडा आणि दुर्वाची माळ तर घातलेलीच असते, तर त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी कापसाची वस्त्रमाळही अर्पण करायची आहे. त्यानंतर या देवीला गुळ फुटाणे किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. दिवा ओवाळून ज्योतीची किंवा लक्ष्मीची आरती करावी आणि याच दिव्याने आपल्या मुलांचे औक्षण करावे, कारण ही पूजा आपल्या मुलांसाठी आहे. यामुळे आपल्या मुलांचं प्रत्येक संकटापासून संरक्षण होणार आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला जिवंतीची ओटी भरायची आहे. तसेच ही पूजा करत असताना समोर दिलेला मंत्र म्हणायचा आहे आणि प्रत्येक शनिवारी या फोटोला आघाडा आणि दुर्वाची माळ घातली जावी. त्यानंतर येणाऱ्या अमावस्येच्या आधी हा फोटो माळा काढून त्यांचं विसर्जन केलं जावं. अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.